सरकारला एकच भीती, अरे मराठे परत जमणार किती? निस्ता 150 एकर जमिनीवरती मराठ्यांनी सभा घेतली होती तर भल्या भल्याच्या गांडीला घाम फुटला होता. पण आता तर 900 एकर जमिनीवरती मराठे सभा घेणार आहेत. मग आता तुमच्या कुठं कुठं घाम फुटन हे तुमचं तुम्ही पहा. नाद करा पण मराठ्यांचा नाही, कारण तुम्ही मराठ्यांना जेवढं डिवचाल तेवढा मराठा उसळणार आणि पेटून उठणार, ध्यानात राहू द्या. अरे किती दिवस, किती दिवस तुमची कपटनीती काम करणार आहे? किती दिवस तुम्ही आम्हाला फसवणार आहे? हां, एका बाजूना द्यायचं आणि दुसऱ्या बाजूना तो हरामखोर सदावर्त्या पुढं घालायचा, हेच तुमची नीती आहे आणि हे जास्त दिवस चालणार नाही. आता दिवस आमचे येणार आणि तुमचे दिवस भरलेत. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो. मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करीत राहा आणि नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला आणखीन हुरूप येतो आणि मी मराठा आरक्षणाबद्दल, जरांगे पाटलांबद्दल जास्त बोलत असतो. असो, ते तुमचा प्रश्न राहिला. तर सगळ्यांसाठी म्हणजे सगळ्या मराठ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि बातमी अशी आहे की लवकरच लवकरच लोकसभा निवडणुकीच्या अगोदर एक मोठा उत्सव साजरा होणार आहे. आणि तो उत्सव असा आहे की जरांगे पाटलांनी 900 एकर जागेवरती, 900 एकरावरती परत एकदा सभेचं आयोजन केलेलं आहे. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाणीव करून द्यायला की इथं मराठे राहतात, मराठ्यांनी आंदोलन केलं, मराठ्यांनी घरादारावरती तुळशीपत्र ठेवून या महाराष्ट्राचं संरक्षण केलेलं आहे. त्या मराठ्यांनी तुमच्याकडे पहिल्यांदा काहीतरी मागितलं आणि तुम्ही ते द्यायला सपशेल निकामी ठरलात. म्हणून परत एकदा रणशिंग फुंकणारे आणि जरांगे पाटील 900 एकर जागेवरती सभा घेणारे. आता ते तुम्ही पहा आता काय होणार असन. आता किती निस्ती सरकारला घाम फुटला असन. कारण काय होतं माहिती आहे का, एखाद्याला फसवलं का तर तो विचार करतो बा जाऊन द्या बा, याला पहिल्यांदाच फसवलं बा. पण असं 6 महिने आपल्याला फसवलं यांनी, 6 महिने. मराठीत एक म्हणे पा, चल पुढच्या वाड्यात. आपलं काम कधी करतो भाऊ, चल ना पुढच्या वाड्यात. आपलं काम चल पुढच्या वाड्यात, आपलं काम चल पुढच्या वाड्यात. ही जी नीती त्यांनी राबवली ना, ह्या नीतीचा, ह्या कपट नीतीचा सगळ्याचा जास्त राग मराठ्यांना आलेला आहे आता. हे जे म्हणले ना कोणतरी त्या दिवशी, तो टिल्लू, तो टिल्ल्या काहीतरी म्हणला ना का मराठे आता जरांगे पाटलाला भाव देत नाही म्हणे. अरे तुला बी भाव नाही देत आम्ही, तुला तर कोलून देतो.
हा, जरांगे पाटील आमच्या आता देवाऱ्यात यायला लागले, आमच्या घरात फोटो लागायला लागले. तो फोटो आहे का कुठं? हा, तू पोलिसांच्या बायकांबद्दल वाईट बोलतो, तुला लाज वाटती का रे? हां, माझे फोटो त्याचे फोटो काढीत असतील म्हणी, आणि तो म्हणतो का माझे फोटो काढीत असतील आणि घरी जाऊन बायकोला दाखवत असतील. तू आहे केवढा? तू स्टूलवर उभं राहून भाषण करतो. हां, लहानपणी भावांनो, आता तुम्ही विचार करा बरं का, लहानपणी ज्यावेळेस आपण कटिंग करायला न्हावीच्या दुकानात जायचो, वारकाच्या दुकानात जायचो, त्यावेळेस आपण लहान राहायचो. मग आपण खुर्चीवर बसत नव्हतो, म्हणजे बसता येत नव्हतं, कारण आपण खाली व्हायचो, ती खुर्चीवर व्हायची ना. मग तो न्हावी काय करायचा, त्याच्यावरती एक फळी टाकायचा, फळी. मग आपण त्या फळीवर बसायचो आणि मग तो न्हावी आपली कटिंग करायचा. आठवत असेल तुम्हाला सगळ्यांनाच. तसंच आज हा जे टिले आहे का, हा अजूनही बी फळी टाकूनच कटिंग करीतोय, स्टूलवर उभा राहून भाषण करतो उंच दिसावं म्हणून. सारा आडीची आहे तू, आडीची. आणि तू काय काय बोलतो? तू पोलिसांच्या बायकांबद्दल बोलतो, तो बाप बसेल कुठं जरांगे पाटील? हं? बरोबर आहे की नाही? बाप कोण आहे? जरांगे पाटील. आणि तू काय म्हणतो, आमचा बॉस बसेल सागर बंगलीवर. तो असन बॉस, आमचा नाही कोणी बॉस, आमचा एकच बॉस आहे सध्या, जरांगे पाटील. ते सांगतील तसंच काढणार. आता कसं पाटील म्हणते तसं आहे का नाही? त्याच्यामुळं तू लायकीत राहा, बरोबर आहे की नाही? मला एक कळत नाही राव, मला एक आता समजा जाऊन द्या, त्या दिवशी जरांगे पाटलांनी विधान केलं होतं ब्राह्मण समाजाबद्दल. आता ते खरं खोटं चूक बरोबर त्याच्यात भानगडीत आपल्याला जायचं नाही, पण मला एक सांगा तुम्ही, त्या दिवशी जरांगे पाटलांनी जे विधान केलं ब्राह्मण समाजाबद्दल, त्याच्यानंतर टोटल ब्राह्मण समाज जरांगे पाटलांच्या विरोधात उभा राहिला, राहिला का नाही? आता ते त्यांचं कर्तव्य आहे, तो भाग सोडा, त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. पण मराठा म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीमागं किती मराठा उभा राहतो? असे भामटे मराठे या टिल्ल्या पिल्ल्यासारखे, हां, हे परत आहेच ना विरोधात. म्हणजे आपल्याला छत्रपती शिवरायांच्या काळापासून जो फितुरीचा डाग लागलेला आहे का, तो डाग आजपर्यंत चालू आहे, आजपर्यंत. त्या टिल्याचा बाप म्हणतो आम्ही 96 कुळी आहे आणि टिल्याचं सर्टिफिकेट निघतं ओबीसीचं. मग काय भानगडी, मग आपण काय म्हणायचं?
सांगा तुम्ही राव. म्हणजे आपले लोकच आपल्या किती विरोधात जाऊ राहिलेत. आपल्याला हाजी फंद फितुरीचा जो शाप आहे हा तेव्हापासून आहे. जर शिर्क्यांनी सूर्याजी पिसाळांनी गद्दारी केली नसती तर छत्रपती संभाजी महाराज कैदेत गेले नसते. आहे का तुमच्या ध्यानात? मग याला कारणीभूत कोण? मराठेच ना. ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मराठ्यांना आरक्षण देत होते त्यावेळेस आडवं येणारे पण मराठेच ना. आडवं कोण येत होतं त्या टायमाला? पण मराठेच आले. मग हे असेच या टिल्ल्या पिल्ल्याच्या पोटचे असतील ना ते मराठी, किंवा टिल्ल्या पिल्ल्या त्यांच्या पोटचं असन, बरोबर आहे का नाही? मला हे कळतं, आपले आईबाप काय म्हणते माहिती आहे का तुम्हाला? आपले आईबाप आता म्हातारे झाले ना, ते काय सांगतात आपल्याला का कोणाचं आपल्याच्यानं चांगलं होत नसलं ना तर वाईट करू नये. येतं ना तुमच्या ध्यानात का बुवा आपण एखाद्याचं चांगलं आहे बुवा तर बुवा आपल्याच्यानं होत नाही त्याचं चांगलं, आपल्याच्यानं नाही होत, मग गप बसून राहावं, आपली आपण नीट आई घालावं, पण कोणाचं वाईट करू नये. आणि कोणाचं वाईट चितल्या ना त्याचं वाईट होत नसतं. कावळ्याच्या शापानी गाय मरत नसती कधीच. हे टिल्ले पिल्ल्या काहीही सांगत येत. बर, बोललंय कोणला? त्यांना बोललंय कोण? जरांगे पाटील. आणि मध्ये हे कम उठत? याला काय प्रॉब्लेम आहे? <clears throat> याला कोणी काही बोललं का? उलट ज्यावेळेस जरांगे पाटलांनी आंदोलन चालू केलं होतं, उपोषण चालू केलं होतं, त्यावेळेस ते सगळ्यात जादा नाव चांगल्या बाबतीत याच्याच बापाचं घेत होते का नाही? आणि याचा बाप आत्तापर्यंतचे 2 रेकॉर्डिंग व्हायरल झालेले आहेत. हा दोन्ही वेळेस काय म्हणलेलं आहे? एकदा म्हणला भेंचोत मराठी. कोण म्हणलं? हाच म्हणला, याचा बाप म्हणला. मग मराठी भेंचोत आहे का? मग तू कोण आहे? तू तर मराठाच आहे ना, मग तू भेंचोत आहे का? आपण आहे का, आपण राजकारणात आहे, आपण चांगले चांगले पदं भोगलेले आहेत, त्याच्यामुळं आपण आता याला थोडा आराम द्या. आणि ह्या टिल्ल्याला पण सांगतो मी की तू थोडा आराम दी या जिभेला, बोलायला नाही. बोल तू, तुझ्या बोलणंच आम्ही मनावर घेत नाही. ह्या जिभेला बोलण्यासाठी आराम नको देऊ, चाटण्यासाठी आराम दे. किती चाटणार तू त्याची? तुम्ही त्यांची एवढी चाटली तरी त्यांनी तुम्हाला तिकीट नाही दिलं. नव्यानं आलेल्या माणसाला तिकीट दिलं. ज्या माणसाला तुम्ही डीलर म्हणत होते, डीलर, त्याला लीडर म्हणायची वेळ आली तुमच्यावर. म्हणजे हे तुमच्या पापपुण्याचे फळ आहेत. गेला तो बापाचा विषय संपला.
तिकीटच नाही, तुला भेटत नाही याची गॅरंटी नाही. तुमच्या मतदारसंघात गोव्याचा माणूस आणला त्यांनी प्रवक्ता म्हणून, तुम्हाला डिमांड नाही दिला. याचा अर्थ काय होतो हे समजून घ्या. म्हणून तुला सांगतो का चाटू नको लई. बूट चाटून मोठं नाही व्हायचं, बूट पुसून मोठं व्हायचं, पण बूट चाटून मोठं नाही व्हायचं. पण तुम्हाला कळन तवा, कारण तुमची मेंदूच गहाण टाकलेला आहे तुम्ही त्यांच्या पायाखाली. बरोबर आहे की नाही? तुम्हाला फक्त भुंकायला ठेवलेलं आहे आणि तुमचं काम तुम्ही एकदम इमानानं करता, इमाने एतबारे करता भुंकण्याचं. पण तुम्ही भुंका, थुंका, चाटा काही करा, आम्हाला त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही. फक्त आमच्या विरोधात जाऊ नका. जर तुम्ही स्वतःला खानदानी मराठा समजता तर तुम्ही आंदोलनाच्या विरोधात जाऊ नका, बोलू नका. बरं, अख्ख्या महाराष्ट्रात तूच एकटा शान नोकळी का? बाकीचे बरेच लोक आहेत, काही आमदार आहेत, 148 आमदार, 160 आमदार मराठा समाजाचे आहेत जवळपास. त्याच्यातले किती आमदार जे मराठा समाजाच्या विरोधात बोलले? नाही बोलले. आम्हाला मोठेपणा वाटतो त्याचा, त्या भाजीपाल्यावाल्याचा, का त्यांनी त्याच्या समाजाच्या पाठीमागं त्याच्या पदाची काळजी न करता, चिंता न करता तो त्यांच्या समाजाच्या पाठीमागं उभा राहिला. आपण 101% 100 पैकी 100 मार्क देतो त्याला. मग आपल्या भुरट्यांना काय झालंय? आपले किती आमदार आणि खासदार आहे आपले, हे काय आले? आपले किती जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, हे किती जण आंदोलनात सहभागी झाले? तुम्ही मला एक रेकॉर्डिंग पाठवा अशी का याच्यातला एखादा म्हणला का नाही मी आमदार आहे पण मी जरांगे पाटलांच्या सोबत आहे, आधी मी जातीचा मग पक्षाचा. पण ही लोकांची अवस्था अशी झालेली आहे, नेत्याला बाप आणि पक्षाला जात मानणारे लोक आहेत ही, हे टिल्ले पिल्ल्यासारखे. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? असू द्या, अशा घाणींचा विचार नसतो करायचा. आपल्याला आता तयारी करायची आहे की जरांगे पाटलांनी आता आदेश येणारच आहे आता, पण मी फक्त बातमी बघितली त्याच्यावरच सांगू राहिलो की आता जरांगे पाटलांची सभा ही 900 एकर जागेवरती होणार आहे. अजून जागा फिक्स झालेली नाही आहे, लवकरच जागा फायनल होणार आहे. 700 एकर एका ठिकाणी फायनल झाली होती, पण ती जागा कमी पडन असा अंदाज आल्यामुळं आता 900 एकर जागेवरती सभा घ्यायची आहे आणि हे रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाला, ह्या सभेला प्रत्येक मराठ्यानं हजरच राहिलं पाहिजे.
बरोबर आहे की नाही? किती दिवस, किती दिवस आपण अन्याय सहन करीत राहायचं? आता बास झालं, आता नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, आरक्षणाचा विषय आता नाही तर कधीच नाही. तुम्हाला संपवलं, 10%चं तुमच्या पुढं बिस्किट फेकलेलं आहे त्यांनी, तुम्हाला पाणी लावलेलं आहे 10%चं. आपल्याला ते 10% आरक्षण लागत नाही. आपल्याला काय लागतं? OBCतच आरक्षण लागतं. आणि मराठे आता इतके उसळलेले आहेत, पेटलेले आहेत का त्यांना OBCतूनच आरक्षण घेणार आहेत. बरोबर आहे की नाही? ह्या माणसाने किती भारी थिअरी केली. नाव घेतच नाही आपण, कोणत्या घाणी लोकांचे नाव कधीच घेत नाही. मी माझ्या व्हिडिओत फक्त जरांगे पाटलांचंच नाव घेतो, कारण ते आमच्या देवाऱ्यात आता घरात फोटो आलेत म्हणून. घाण लोकांचे नावं नाही घेत मी. टिल्ले पिल्ल्या नाही, कपटी अनाजी पंत नाही, झेंडूबाम नाही, हे मी यांचे नावं नसतो घेत. बरोबर आहे की नाही? किती भारी थिअरी केली, बिल्डिंगवाला आला त्याच्यात, किती भारी थिअरी केली त्यांनी का एका बाजूला दिलं, एका बाजूला वेल्डिंगवाल्याला पाठवलं, परत असं भूषवायचं का आरक्षण फक्त मीच देऊ शकतो, आतापर्यंत मीच आरक्षण दिलं, तू दिलं नाही. तू दिलेलं आरक्षण जर टिकलंच नाही तर तू आरक्षण दिलं नाही, आम्ही तुझ्या गुलालात सहभागी नाही. आणि ही शंकेची पाल त्याच वेळेस कळली होती लोकांना. कधी? ज्या वेळेस वाशीमध्ये मराठा समाज गेला आणि ह्यो तिथं आलाच नाही, तो दुसरा उपमुख्यमंत्री मराठ्यांचा तो बी आला नाही, तिथं आलं कोण? फक्त मुख्यमंत्री. मुख्यमंत्री आले, आपल्या तोंडाला पानं पुसले आणि आपण गाफील राहिलो. मराठे तहात हारले, युद्धात जिंकले पण तहात हारले. आणि आपल्याला आता तहात जिंकायचं आहे आणि युद्धात पण जिंकायचं आहे. बरोबर आहे की नाही? आपला यांनी वापर करून घेतला आजपर्यंत. तिकडं त्या पंजाबचे खलिस्तानचे शीख लोक शेतकरी आंदोलन करू राहिले, त्यांच्यावर अश्रुधुराच्या गोळ्या, छर्रे, काय काय हाल चालू आहे त्यांच्यावाली. म्हणजे ही लोकशाही आहे, ह्या लोकशाहीत तुम्हाला बोलायला बंदी आहे, तुम्हाला आंदोलन करायला बंदी आहे, मग नेमकं लोकशाही म्हणता कसं काय याला? आणि भावांनो बहिणींनो, ही शेवटची वेळ आहे. जर तुम्ही आता जर यांचा काटा केला नाही तर येथून लोकशाही हद्दपार होणार. हे जी सरकार आहे हे ईडीचं सरकार आहे.
मराठीत एक म्हण आहे पा, आता मी ते बोलता नाही येणार मला, फक्त तुम्ही समजून घ्या मी पुढचं म्हणल्यानंतर आणि कमेंट करून सांगा मला काय म्हणायचं होतं. नाही तर शाळा निवडून घे, नाही तर शाळा निवडून घे, ओळखा तुम्ही, म्हण आहे पा एक. तसे हे आहे का आमच्यातही, नाही तर तो ईडी लवितो. जर तू आमच्यात आला नाही तर तुझ्यावर ईडी फिक्स झाली. अशी यांनी आपल्यावर वेळ आणलेली. आणि मला एक सांगा तुम्ही, हे राजकारणी काय म्हणते आपल्याला येऊन, मला जनतेचं कल्याण करायचं होतं म्हणून मी त्या पक्षात गेलो. मग ह्या पक्षात काय गु खात होता का तू? या पक्षात काय गु वाटीत होते का दररोज सकाळी? तुला आवडत नव्हता, तुला हातानं खायला आवडत नव्हता गु, मग तिकडं चमच्यानं खायला गेला. हां, हे भामटेच आणि ते भामटेच आणि तू महामूर्ख, बरोबर आहे की नाही? हां, जाऊ द्या, राजकारणाबद्दल आपल्याला बोलायचं नाही, ती तुमची वृत्ती आहे घाण. फक्त आमच्या आरक्षणाच्या विरोधात जाऊ नका, आम्हाला त्रास देऊ नका. आणि तुमचे जे हे चेले चपाटे आहेत टिल्ल्या पिल्ल्यासारखे, ह्या आता एक घाणीचं नावच आलं तोंडात मायावाले, पण त्याचं नाव नकोच घ्यायला, वेल्डिंगवाला देऊ, यांना दापादर्शक, यांना का गोधड्या टाकून यांना झोपी लावा. कारण आता मराठी बर असा इतिहासात पाहिलं का तुम्ही, आता जेव्हापासून EVM machine आलं तेव्हापासून पाहिलं का तुम्ही कुठं का इतक्या लोकांनी फॉर्म भरले? नाही, मराठेच भरणार आणि मराठेच तुमचा काटा करणार. मराठ्यांनी दिल्ली हादरवलेली आहे बरं का, ध्यानात राहून द्या. म्हणून मराठ्यांचा नाद करायचा नाही. पानिपतच्या लढाईत मराठ्यांना माहीत होतं हारणार आहे, तरी मराठे बिगर अन्न पाण्याचे लढले का? दिला शब्द ना पालटावा, मराठा म्हणते अशा वाघराला. आलं का ध्यानात? मराठ्यांचा नाद नका करू. आणि वाघ आहे वाघ, वाघ गपचिप चालला, बरोबर आहे की नाही? तर जर तुम्ही त्याचं शेपटाला हात लावला ना वाघाच्या, तर तो गुरगुरणारच. ते कुत्रं नाही, हे जे तुम्ही आणलं ना हे वेल्डिंगवालं किंवा तो टिल्ल्या, हे कुत्रे आहेत. शेपूट वाघाला पण आहे आणि शेपूट कुत्र्याला पण आहे, पण फरक भुंकण्यात आणि डरकाळीत आहे. ध्यानात घ्या तुम्ही, वाघ डरकाळी मारितो आणि कुत्रं भुंकतं. मग तुम्ही कशात बसता हे तुम्ही कमेंट करून सांगा. हे घाण लोक आहेत, हे कुत्रे आहेत, ते वाघाच्या नादी लागायला चालले.
बरोबर आहे का भावांनो? तेव्हा कृपा करून असे चेले चपाटे पुढं पाठवून तुमच्या मनात जो मराठ्यांबद्दल राग आहे तो जाहीर करू नका. नाहीतर तुम्हाला सांगतो, मराठे आता उसळलेत. 2024च्या निवडणुकीत तुम्हाला पाडणार, पाडणार म्हणजे पाडणार. हां, आता मला एक प्रश्न पडला, म्हणजे माझ्या एक दोन भावांनी कमेंट केल्या का मग जर यांना मतदान नाही करायचं मग मतदान करायचं कोणाला? तर तुम्हाला सांगतो, हे भामटेच आहेत, विरोधातले बी भामटेच आहेत. तर मतदान कोणाला करायचं? तर जे आपले बांधव फॉर्म भरणार आहेत त्यांना मतदान करा. भलेही आपलं मतदान फेल जाऊन द्या. याच्या आधी आपण काय केलं, काय केलं आपण ना? आपलं मतदान जरी फेल गेलं नव्हतं पण आपल्याला काही फायदा झाला का? त्याच्याकरता आपलं मतदान भलेही फेल जाऊन द्या, पण मतदान मराठ्यालाच करा आणि 700 नाही 900 एकर जागेवरच्या सभेची तयारी करा. बरोबर आहे की नाही? बोलायच्या नादात वेळ निघून जातो, मला टाईम राहत सुधू होत नाही. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.